आमची मागणी काही नाही. आता आता जे स्ट्रॉंग रूममध्ये पेट्या आहेत, आज काउंटिंग होणार होती, आता सतरा दिवस अजून परत लांबलेले आहे. एकवीस तारीख आहे, तोपर्यंत आम्ही इथं पहारा द्यायला आलेलो आहोत. सकाळी हातपाय तोंड न धुता, फ्रेश न होता, नाश्ता पाणी न करता इथं आलो आहे. आणि आता आम्हाला मागणी आम्ही हे करणार आहोत की आम्ही इथं चोवीस तास राहण्यासाठी आम्ही इथं सोय करावी याच्यासाठी मागणी करणार आहोत. पोलिसाचा बंदोबस्त काल बी पोलिसाचा बंदोबस्त होता, कुठेही पोलिसाचा बंदोबस्त असते असं नाही आहे, पण आम्हाला सुद्धा भरोसा पाहिजे. या शासनावर आम्हाला भरोसा नाही आहे. इथं काय प परळी परळीमध्ये परिस्थिती असती हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आम्हाला कुणावर आता महा भरोसा ठेवायची जरूरत नाही. आमच्या जनतेनं जे मतदान केलं आहे त्याचं रक्षण आम्हाला करायचं आहे. आम्हाला शासनानं किती पोलीस बंदोबस्त नाही, एस आर पी कुणी बी लावलं तरी आम्हाला याच्यावर भरोसा नाही आहे, कारण आम्हाला इथं प्रत्यक्षात लक्ष द्यायचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.